सन्माननीय बाळासाहेब थोरात सन्माननीय शंकररावजी गडाक अजित नवले या भागाचे शिवसेनेचे प्रमुख सुनील शिंदे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे आणि व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते पदाधिकारी आणि या मंडपात जमलेले आपण सर्व महाविकास आघाडीचे समर्थक मी जेव्हा आलो सभेला तेव्हा तप्त ऊन होतं आता दिवस मावळलेला आहे म्हणजे किती वेळा आपण बसलोय पहा ते खरं आहे की आम्हाला लहान सभा पाहण्याची सवय नाही पण अकोल्यातल्या आपण जे मगाशी म्हणाल की इथे इतके विचारवंत अभ्यास बोलणारे वक्ते होऊन गेले आणि इकडल्या लोकांना ऐकण्याची सवय या भागामध्ये अनेक मोठ्या चळवळी झाल्या संघर्ष झाले म्हणजे दिल्लीत शेतकऱ्यांचं आंदोलन होण्याआधी या या भागात मोठं आंदोलन झालं पुण तांब्याला पुढे गेला कॉम्रेड नवले म्हणजे सगळ्यात मोठं आंदोलन म्हणजे शेतकरी संपावरच गेला इतकं मोठं आंदोलन त्याने या आंदोलनानं या भागातल्या आंदोलनानं देशाचं दे लक्ष वेधून घेतलं शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेतले आणि या अशा भागामध्ये आणि या अशा भागामध्ये भाषण करणं विचार मांडणं आपल्याशी संवाद साधणं ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे या भागामध्ये या भागामध्ये फार मोठा इतिहास फार मोठी परंपरा आणि ही परंपरा लढणाऱ्या माणसांची संघर्ष करणाऱ्या कॉम्रेड अजित पोबरे यांचं भाषण आपण ऐकलं असत ज्या भागामध्ये डावी चळवळ असते जमनुष डावे ज्या भागात रुजलेले असतात तो भाग इतर आदिवासींचा असतो कष्टकऱ्यांचा असतो गरीब शेतकऱ्यांचा असतो आणि या भागामध्ये सातत्याने ही चळवळ मला दिसते हे सगळे लोक त्या दिल्लीच्या सीमेवर भारतीय किसान हे दिसत भारतीय किसान सभा नरेंद्र टिकेत असतील महेंद्र टिकेत असतील ऊन पाऊस वारा थंडी तिथे बसले होते हजारो लोक आणि त्याच्यामध्ये हे महाराष्ट्राचे लोकसुद्धा आपले उपस्थित होते या भागात हे खरं आहे की तिथे पोचलेला राजकीय नेता मी असे तिथे राजकीय नेत्याने येण्यास बंदी होती पण मी आलो टिके साहेबांनी माझं स्वागत केलं स्वतःचे बाहेर आले मला घ्यायला याचं कारण असं आहे की हा महाराष्ट्र जो आहे हा महाराष्ट्र अशा प्रकारच्या देशाच्या लढ्यामध्ये सदैव प्रामाणिकपणे पुढे असतो आणि म्हणून नरेंद्र मोदी या महाराष्ट्राला घाबरतात अमित शहा कोणाला घाबरत असेल तर महाराष्ट्राला घाबरत हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे गेल्या एक महिन्यामध्ये मोदी सतरा वेळा महाराष्ट्रामध्ये आले लक्षात घ्या प्रधानमंत्री अमित शहा जवळजवळ रोज महाराष्ट्रामध्ये येतोय कशा करतोय त्याला या राज्याची भीती वाटते आपली सत्ता उलथवून टाकण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये आण आहे आणि या महाराष्ट्र जो आहे एकदा या महाराष्ट्रामध्ये ठिणगी पडली की त्याचा वणवा अख्ख्या देशामध्ये भडकतो पेटतो आणि आता तर मशाल पेटली नरेंद्र मोदीने माझं काय आव्हान आहे आणि मी कोणाच्या बापाला घाबरत नाही सगळ्यांना माहिती मी तर अमित शहाला पार्लमेंटला सांगितलं आहे रेकॉर्ड होते तुम्ही बघा युट्यूबला अरे भाई तुमची स्कूल में पडते हो ना स्कूल स्कुलकाम हेडमास्टर हो। आमच्या महाराष्ट्राला मराठी माणसाला तुम्ही शिकवू नका राष्ट्रभक्ती काय हिंदुत्व काय संघर्ष काय का का? तुम्ही सगळे आयत्या बिळावर नाव या देशाची जमीन तयार करण्याचं काम या महाराष्ट्राने केलं काय तुमचं योगदान आहे नरेंद्र मोदीचं काय योगदान आहे अमित शहाचं काय योगदान आहे हा देश उभा करण्यामुळे आपण मग अशी उल्लेख केला शेतकऱ्यांचा कांदा कांदा निर्यात बंदी शरद पवार साहेबांचा मला तो प्रसंग आहे माझ्या शेतकऱ्याला चार पैसे जादा मिळणार असतील शेतकरी कधी पैसे कमावणार दलाल ठेकेदार हा बाकी सगळ्या संस्था हे पैसे कमवतात का कांदा दूध पण गरीब शेतकऱ्याला दूध आणि कांद्यामध्ये पैसे मिळायला लागले ला ला की निर्यात बंदी येते आता काल बातमी आले बाळासाहेबांनी सांगितले पण ही निर्यात बंदी आपण पाहिलं असेल बाळासाहेब ही गुजरातसाठी गुजरातचा पांढरा कांदा गुजरातचा दोन हजार टन पांढरा कांदा मी तुम्हाला सांगतो हा बरोबर ना गुजरातच्या दोन हजार टन पांढऱ्या कांद्यासाठी मोदी आणि शहानी निर्यात बंदी उठवली कारण त्याला गुजरातच्या पंचवीस जागा जिंकायच्या पण या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहे लक्षात घेणार आणि हा दोन हजार टन कांदा जो निर्यात निर्यात होणार आहे तो महाराष्ट्राच्या मुंबईतल्या नावासेवा पोट्रस्ट नावासेवा बंदरातून होणार आहे म्हणजे आमचा जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न आहे महाराष्ट्राच्या शेतकरी याच्यामध्ये नाहीये या शेतकऱ्याचं दुःख या राज्यातल्या शेतकऱ्याचं दुःख मोदी आणि शहाना कळणार नाही त्याला गुजरात त्याला असं वाटतंय गुजरात म्हणजेच देश आहे आणि मी गुजरातचा पंतप्रधान आहे हिंदुस्थानचा ना नाही त्याच्यामुळे हा महाराष्ट्र लुटून सर्व काही गुजरातमध्ये चालले शेतकऱ्यांपर्यंत विषय गेला पाहिजे गुजरातसाठी निर्यात बंदी कांद्याची उठली जाते महाराष्ट्रासाठी नाही देशासाठी नाही आमचा शेतकऱ्याचा कांदा गेला काही महिन्यामध्ये काही वर्षामध्ये रस्त्यावर टाकावा लागला प्रचंड नुकसान झालं पण गुजरातच्या शेतकऱ्यांचे जे दलाल आहेत सगळे ठेकेदार महाराष्ट्रातला कांदा घेणारे जे आहेत ना हे गुजरातमधूनच जावं लागते माझ्या माहितीप्रमाणे सगळे ठेकेदार गुजरातचे सगळे व्यापारी गुजरातचे महाराष्ट्राला कंगाल करायचं महाराष्ट्राच्या मराठी माणसाला शेतकऱ्याला भिकारी करायचं <coughs> अशा प्रकारच्या सुडाचं राजकारण महाराष्ट्राच्या बाबतीत नरेंद्र मोदी आणि अमित शहा करतायत हा कोणता तरी ते बदला त्यांचा राग आहे महाराष्ट्र महाराष्ट्रावर दिल्लीतून अनेक औरंगजेब असेल अफजल खान असेल सगळे चाल करून आले आपण सगळ्यांना इथे झोपवलेला आहे हे का करतायत मोदी आणि शहा असं का वागतात महाराष्ट्री त्यांचं वैर का आहे याचा अभ्यास जर केला तुम्हाला कळेल छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या महाराष्ट्रात झाला आपल्याला इतिहास असा कोणता इतिहास मोदी शहाच्या विजरातला नाही त्यांना फार तर भूगोल असेल या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पण औरंगजेबाचा जन्म हा गुजरात मध्ये झाला आहे मला माहित नसेल तर सांगतो म्हणून तो गुजरात सातत्यानं महाराष्ट्रावर चाल करून मोदी शहाचा पण तो औरंगजेबाचा धडका आपण इथे बांधलेला आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये मोदी शहाला सुद्धा हा महाराष्ट्र जागा दाखवलेश्वर आला ही निवडणूक ऐतिहासिक अनेकांनी सांगितलं अरे ऐतिहासिक म्हणजे काय ही निवडणूक क्रांतिकार देशाच भविष्य घडवणारी तुमच्या पुढल्या पिढीच भविष्य घडवणारी आणि आपलं भविष्य आम्हालाच घडवायचं आहे मोदी नाही घडवू शकत ऐतिहासिक यासाठी देशाचा पंतप्रधानवर पदावर बसलेले व्यक्ती गेल्या दहा वर्षापासून रोज खोटे बोलते या देशाचं दुर्दैव ज्या देशाला पंडित नेहरूंसारखा एक महान प्रधानमंत्री लाभला लाल बहादूर शास्त्री लाभले ला, इंदिरा गांधी गांधी मनमोहन सिंग राजीव गांधी अटल बिहारी वाजपेयी अशा महान पंतप्रधानांची परंपरा या देशाला लाभली आहे त्या देशावरती हो। तुळशीमध्ये भांगेचं रोपट निर्माण व्हावं अशा पद्धतीनं खोटं बोलणारा रोज खोटं बोलणारा नरेंद्र मोदी आपल्याला प्रधानमंत्री लाभले रोज कारस्थानं करणारे अमित शहा गृहमंत्री लाभ आणि ह्यांना आपण उखडून फेकल्याशिवाय हा देश सचोटीच्या मार्गाने जाणार नाही आमची खोट म्हणजे किती खोटं बोलावं परवा पाच देशातला जो पहिला टप्पा झाला एकशे आठ जागांचा एक जागा। त्यात महाराष्ट्रातल्या पाच या एकशे आठ जागांपैकी बहुसंख्य जागांवरती भारतीय जनता पक्षाचा पराभव होता महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या पाचच्या पाच जागा आपण जिंकतो हे बरोबर आपण बोलतो आज ज्या आठ जागांवरती निवडणूक होती आहे दुसऱ्या टप्प्यातली त्या आठ जागावरती आपण आघाडीवर आहोत चांगल्या मत नांदेडला सुद्धा आपण जिंकतो आहे पण पहिल्या टप्प्यामध्ये आपण हारतो हे कळल्यावरती नरेंद्र मोदींनी हिंदू मुसलमान सुरू केला तरी आम्ही म्हणतो अजून हिंदू मुसलमान करत कसं नाही माणूस आवडता खेळ कसा, कसा सुरू करत नाही काय म्हणाला काँग्रेस पक्षानं ज्यांच्या जाहीरनाम्यात असं म्हटलेलं आहे आमची सत्ता आली तर आम्ही ही संपत्ती जी आहे काय संपत्तीच वाटप करू पुनर्वाटप करू पुनर्वाटप करू आणि वर ते पुढे म्हणतात महिलांना उद्देशून बायनो तुमच्या गळ्यातली मंगलसूत्र सुद्धा हे लोक खेचून जास्त मुलं असलेल्यांना देतील म्हणजे मुस्लिम बांधवांना देतील देती। असं दादांत खोट विधान या देशाचा प्रधानमंत्री करू शकतो जो आमच्या महिलांच्या मंगलसूत्राला हात घालतो भारतीय जनता पक्ष मंगलसूत्र चोरांची टोळी आहे आमच्या महिलांच्या आमच्या माता भगिनींच्या मंगलसूत्राला मंगल जो नरेंद्र मोदी हात घालतो त्यांना मला सांगायचं आहे या देशातल्या महिलांची मंगलसूत्र जे धोक्यात आली असेल ते तुमच्या दहा वर्षाचा राज्यात आले गेल्या तुमच्या राज्यात दहा वर्षात जेवढी माता भगिनींना विकावी लागली गहाण ठेवावी लागली मंगलसूत्रांचं बलिदान करावं लागलं ला। ते गेल्या सतरा वर्षात कधी झालं नाही तुम्ही नोटबंदी केली हा हाकार माजला घराघरामध्ये हा कार माजला महिलांना आपलं मंगळसूत्र विकून काही काळ आपलं घर चालवावं लागलं लाग नरेंद्र मोदी लक्षात घ्या तुम्ही लॉकडाऊन केलं अचानक कारखाने बंद उद्योग बंद मुलं बाळ घरी कमवती हो माणसं घरी बसली तेव्हा या देशातल्या महिलांना आपलं मंगलसूत्र विकून घर चालवावं लागलंय लाग बेरोजगारीला कंटाळून अनेक मातांनी आपल्या मुलांसाठी फ्री भरण्यासाठी मंगळसूत्र आपल्या राज्यामध्ये विकलेलं आहे शिक्षणासाठी मंगळसूत्र विकले आरोग्यासाठी मंगळसूत्र विकलं आणि आपण म्हणताय काँग्रेसचे लोक आम्ही सगळे महिलांची मंगळसूत्र ओढू हजारो सैनिक या देशामध्ये दे गेल्या दहा वर्षात शहीद झाले काश्मीरच्या सीमेवर वीर पत्नी वीर मातांनी आपलं मंगलसूत्र देशासाठी त्यागलेलं आहे याचा हिशोब कोण देणार हिंदू मुसलमान करायला तुम्हाला आमचं मंगलसूत्रे आमचं पवित्र बंधन आहे हिंदुत्वाचं हिंदू, हिंदू संस्कृतीच तुम्ही कसले हिंदुत्ववाद तुम्ही ठोंग्या आणि अशा ढोंगी हिंदुत्ववाद्यांना आपल्याला घरी बसवायचं संदीप बरपे आपण मगाशी काय म्हणाला ते कोण देवेंद्र फडणवीस आला आणि त्याने काय सांगितलं गाणं रामाचं जावलं आणि रामाच्या हातामध्ये धनुष्य बाणायला सांगितलं त्याला माहीत नाही की आता नवीन रामायण लिहिलं गेलेलं आहे ते रामायण असं आहे की अयोध्य मधे राण प्रतिष्ठा अपन के लिए सजावट के लिए रोशनाई के लिए राह राम आएंगे तो अंगना सजाएंगे और किसान आएंगे तो रस्ते में खिले बिछाएंगे मान्य नहीं है शेवटी राम हा सुद्धा शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा अयोध्येचा राजा होता लक्षात घ्या राम जेव्हा वनवासात निघाला तेव्हा सीमेवर त्याला सोडण्यासाठी हजारो शेतकरी आले आणि राम जेव्हा वनवासातून परत आला अयोध्येला तेव्हा सुद्धा त्याच्या स्वागतासाठी संपूर्ण अयोध्या नगरीतले शेतकरी कष्टकरी तिथे हजर होते त्या शेतकऱ्यांच्या वाटेत तुम्ही खेळे ठोकता दिल्लीत येण्यासाठी हे का रामाला मान्य होईल आणि ज्या दिवशी शिवसेना फोडली आणि धनुष्यबाण त्या चोरांच्या हातात गेलं रावणाच्या तेव्हा रामानं धनुष्यबाण बाजूला ठेवलं आणि हातामध्ये मशाल घेतली धनुष्यबाणाचं काम संपलं यापुढे या, या देशामध्ये मला मशाल घेऊन या रामाला देश जागा करावा लागेल पेटाळा करावा लागेल आणि या मोदी शहा फडणवीस शिंदेची लंका जाणण्यासाठी मला हे अशा प्रकारचं वातावरण आपल्या देशामध्ये निर्माण झालं महाविकास आघाडी स्थापन झाली ते यासाठी कोणाला स्वप्नात तरी वाटलं होतं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना कम्युनिस्ट पक्ष हा आप हे सगळे एकत्र येतील एकत्र बसतील गळ्यात गळे घालतील पण देशासाठी या राष्ट्रासाठी संविधान वाचवण्यासाठी आपण सगळे आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आमच्यामध्ये कोणते मतभेद नाही राष्ट्र नेशन फास्ट देश शेतकरी कष्टकरी याचं हित हे आमचं दिले अकोल्यातल्या जनतेला इतकं सांगेल सांगे। भाऊसाहेब वाघचौरे यांचं सुद्धा रामाप्रमाणे परत आगमन झालेलं आहे त्यांना कळलंय शिवसेना हीच अयोध्या दुसरा पर्याय नाही जे शिवसेनेतून गेले बर का त्यांचा कधीही विजय होत नाही आता पा इकडे काय होत आहे ते दादा कुंक्याचा एक सिनेमा होता एकटा जीव सदाशिव तसा चार जून नंतर हा सदाशिव एकटाच फिरणार एकटा जीव सदाशिव कोणी त्याच्या बरोबर नसा हा एकटाच फिल्म एकटा जीव सदाशिव हा सिनेमा तुम्हाला चार जून नंतर पाहतो आपण सगळ्यांनी ही मशाल जी आहे ही मगाशी बाळासाहेबांनी सांगितली त्याप्रमाणे घराघरात आदिवासी पाड्यावर सगळ्यांवर पोहोचवणं गरजेचं आहे हे लोक फसवत आहेत काही ठिकाणी मी त्यांचं आव्हानं बघितली की धनुष्यवाण हे उद्धव ठाकरेंतच आहे म्हणून त्यांना मध्य अशा क्लिप्स आता फिरायला नाही द्या इतके घाबरलेले आपण लोकांचा हा भ्रम दूर केला पाहिजे आणि या मशालीच्या मागेच्या महाविकास आघाडीच्या मागेच्या अकोलेकर आणि ठामपणे एका मजबूत उभं राहून जी परंपरा या जिल्ह्याची या भागाची आहे ती आपण कायम ठेवली पाहिजे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा या महाविकास आघाडीच्या त्या काँग्रेसच्या नाहीत त्या राष्ट्रवादीच्या नाहीत त्या शिवसेनेच्या नाहीत नाही त्या ज्या आहेत त्या कम्युनिस्ट पक्षाच्या आहेत त्या शेतकरी कामगार पक्षाचा आहेत त्या शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा विचार फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये मी राहुल गांधी बरोबर भारत जोडो यात्रामध्ये पठाणकोट पासून जम्मू पर्यंत चालत आलो पस्तीस किलोमीटर हो। मी चाललो पठाणकोटला सुरू केलं त्यांच्यावर मी पर्यंत चालत मला पाहायचं चा होतं की एक तरुण नेता जो एक मोठी परंपरा एक मोठी विरासत घेऊन हो। आणि मोदीच्या भाषेमध्ये घराणेशाही घेऊन त्या घराणेशाहीला परंपरा या लक्षात घ्या ज्याला घरच नाही त्याची काय घराणी असणार आणि आखा देश आज राहुलजींच्या मागे उभा राहतो राहुलजींचं नेतृत्व देशाने मान्य केलेलं आहे आपण सगळ्यांनी मान्य केलेलं आहे आणि म्हणून राहुल जी असतील उद्धव ठाकरे जी असतील बाळासाहेब थोरात असतील नाना पटोले असतील शरद पवार साहेब असतील आपण एका विचाराने पुढे जातो आणि या लढाईमध्ये अकोला मागे राहता कामा नका हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ मागे राहता कामाने मला खात्री आहे ही मशाल नुसती पेटणार नाही तर भडकेल आणि देशाला दिशा दाखवेल जय हिंद जय महाराज